आज आझाद मैदान येथे झालेल्या गिरणी कामगार लाँग मार्च सभेला उद्धव ठाकरेंची उपस्थिती. उद्धव ठाकरे कामगारांच्या हक्काच्या घरासाठी मैदानात. मराठी माणसांच्या हितासाठी, मराठी भाषेच्या रक्षणासाठी आणि मराठी द्वेष्ट्यांना मुळासकट उखडून टाकण्यासाठी आम्ही एकत्र आलो, उद्धव ठाकरेंचं विधान. गुजरातमध्ये पूल मधोमध कोसळला. गुजरातमधील वडोदरा येथे महिसागर नदीवर बांधलेला पूल कोसळला असून अनेक जण जखमी झाले आहेत. आमदारांनी मारहाण करणं चुकीचं, ह्या गोष्टीने चुकीचा संदेश जातो, मारहाण प्रकरणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची उद्या बैठक. उद्या दुपारी 3 वाजता बैठक पार पडणार.